नमस्कार मित्रांनो, आज आपण करूया pohe. चला आज बनवूया pohe पोरांना नाश्त्याला. चला आधी ठेवायचं आपण कढई. कढईमध्ये आधी शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे आपण असं पण भाजू शकतो आधी चांगलं, आणि तेलात पण अजून भरपूर छान भाजतात शेंगदाणे, म्हणून आपण तेलात भाजूया. दोन पळी तेल टाकायचं. गॅस जरा फास्ट करायचा. शेंगदाणे चांगले भाजल्या जाते. हे बघा कसं शेंगदाणे मस्तपैकी आवाज यायला लागलाय चटचट. शेंगदाणे आपले भाजायला लागले व्यवस्थित. आपण एका प्लेटमध्ये आधी शेंगदाणे काढूया. जास्त करपवायचे नाहीत, असं गॅस स्लो करायचं, कारण आपले शेंगदाणे भाजले. तर ह्याच्यात एक चमचा राई टाकायचं आणि आता आपण हे टाकूया कांदा, कढीपत्ता. कांद्यासंग मिरची पण टाकायची, म्हणजे चांगलं कांदा आणि मिरची सोबत भाजतात.
चांगलं भाजू द्यायचं. तोपर्यंत आपण हे pohe पाहू शकताय, ह्याला आपण आपण पाणी टाकून जरा भिजवून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता मी पोहेला स्वच्छ धुतले. कांदा इथं आपला भाजतोय. आता आपण ह्याच्यात हळद टाकायची एक चमचा. मिरच्या बा बारीक जास्त नाहीत कापल्या, मीडियम, म्हणजे मुलं आधी ते सार्थक असे काढून ठेवू शकतात. मिरच्या जास्त बारीक नाही. आणि पाच सहा मिरच्या घ्यायच्या आपल्या तिखटानुसार. कांदा दोन मोठे घ्यायचे कांदा. आता मी कोथिंबीर पोह्यात कापते. असं हे मिसळायचं पोह्यात कोथिंबीर टाकून. थोडे आपण कांद्यामध्ये पण कोथिंबीर टाकू शकतो. तुम्ही बघू शकता आपण कोथिंबीर ह्याच्यात पण टाकूया. मला कोथिंबीर लय आवडते कांद्यात, ह्याच्या kande pohe करताना, उपमा करताना टाकलं ना मस्त होत. आता आपण ह्याच्यात pohe टाकूया. आता ह्याच्यात आपण शेंगदाणे टाकूया भाजले, आणि आता मीठ टाकूया. मी मीठ हातानेच टाकते माझ्या अंदाजाने, चमचा वगैरे घेत नाही. आता आपण हलवूया.
असं हलवायचं kande pohe मस्त खालनं वर वरनं खाली सर्वीकडं व्यवस्थित हलवायचं. पाच मिनटं पाचच मिनटं आपण ठेवूया. आता पाचच मिनटं झाले आपले pohe तयार. चला आता बघूया आपण pohe आपले झाले. मस्त असे pohe आपले झाले. पोहेला टाइम लागत नाही, पाच मिनिटात मस्त असे शेंगदाणे वगैरे घालून असे pohe करायचे. कांदा वगैरे भरपूर घालायचा, छान वाटतं. कांदा कोथिंबीर. माझ्या सार्थकला आदितीला खूप आवडतात pohe. आता मी आदितीला देते. आदिती,
हा
pohe खाऊन सांग रे बाळा कसं झालं.
ठीक आहे.
आदिती pohe बघ बरं कसं झालं.
वाव, हे खूप माझे आवडीचे pohe आहेत. मला हे pohe खूप आवडतात. म्हणजे केव्हा पण हलका फुलका नाश्ता करायचा असेल तर मला पोहेच आवडतात. म्हणून आता आपण चला pohe खाऊया. बघू शकता गाईस, चला खाऊया. सो टेस्टी आणि यम्मी पण झालेत आणि खूप छान झालेत. वा, मला तर लय आवडलं.